आता जागतिक कृषी महोत्सवामध्ये आपण आलेलो आहोत खाऊ गल्लीमध्ये, जिथे की पूर्णपणे खायचे स्टॉल आहे, जे स्वयंसहायता महिला बचत गटाचे पण आहेत आणि बाकीचे पण फ्रुट्स आहेत इथं, जे की पूर्ण शाकाहारी सगळ्यात महत्त्वाचं भेटणार आहे. मंचुरियन आहे, साबुदाण्याचे वडे, त्याचबरोबर दही वडे, भाजीचे थालीपीठं पण भेटतात. जे जे काही आपले पूर्वज खात होते ते इथं मिळण्याचं एकमेव ठिकाण आहे. जसं की आहे दही धपाटे पण खूप म्हणजे प्रसिद्ध आहे आणि खायला पण खूप चांगलं लागतं, टेस्टी लागतं. आताच्या ज्या मुलांना दही धपाटे किंवा हे असं मंचुरियन वगैरे भेटत नाही, तर ते आपल्याला नॅचरल पद्धतीने किंवा नैसर्गिक जे आहे त्याच्यापासून बनवलेलं आहे. आईस्क्रीम आहे भरपूर प्रकारच्या. तर आपण आता एका स्टॉलला भेट देणार आहोत, जे आपल्या धाराशिवमधल्या जवळच आहे, जामखेडमधून. तर कारण असं जवळचं म्हणलं की असं जास्त म्हणजे आकर्षण वाटतं. तर आणि सगळ्यात महत्त्वाचं, आपल्याला नाशिक खूप लांब आहे आणि ते जामखेडवरून इथं आपला स्टॉल घेऊन आलेला आहे. तर त्यांच्या गटाचं नाव आहे स्वरा स्वयंसहायता समूह. तर बघूया ते काय बनवतात त्यांच्या प्रोडक्टमध्ये. तर ताई, तुम्ही जे दही धपाटे बनवता याच्यासाठी किती महिला आलेल्या आहात तिथे?
आम्ही चार.
चार महिला. आणि तुम्ही याच्या अगोदर कुठल्या स्टॉलला गेलेला आहात का?
आम्ही अख्ख्या ऑल महाराष्ट्रामध्ये फिरतो.
आणि महालक्ष्मी सरससाठी गेलात का कधी?
नाही, जाणार आहेत.
महालक्ष्मी सरससाठी पण जावा, तिथे पण खूप मोठा फेस्टिवल असतं. तर तुम्हाला ह्याच्यामध्ये परवडतं का? हो. आणि काय होतं, दही धपाटा हा एक असा मेनू आहे की जो सगळ्यांना आवडतो आणि तो आपण घरी पण बनवू शकतो.
पौष्टिक असते.
आणि या सगळ्यात महत्त्वाचं, तो पौष्टिक असतो. आणि दुसरी गोष्ट, त्याच्यामध्ये 3 ते 4 प्रकारचे म्हणजे जे धान्य असतात ते मिसळले जातात आणि त्याच्यापासून ते दही धपाटं बनवलं जातं.
बनवलं जातं.
तर thank you ताई, तुम्ही आम्हाला वेळ दिला, धन्यवाद. तिथं पण बनवायचं आहे डबल कॉफी. त्याचबरोबर पावभाजी पण आहे आणि चाट मसाला आहे, चाट सेंटर आहे, तर पापड मसाला आहे, त्याच्यानंतर भरपूर काही पदार्थ आहे तिथं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे पुरणाचा मांडा आहे, पिठलं भाकरी आहे, ठेचा आहे आणि ह्या सगळे म्हणजे असं इथं आलं की असं तोंडाला पाणी सुटतं, एवढं इतकं सुंदर इथं खाण्यासाठी भेटते. तर मी पण नाश्ता केलेला आहे, <laughs> उत्तप्पा खाल्लेला आहे, त्याच्यानंतर पावभाजी खाल्लेली आहे. तर आपण एक गोल्ड कॉफीचा पण एक मस्त हे आहे, स्टॉल आहे तिथं. ते बारामतीहून आलेले आहेत ताई. तिथं गोल्ड कॉफी भेटते आणि ती पण रसमलाईची भेटते, पण खूप छान आहे. आम्ही पण घेतली, तर तुम्ही पण घ्या आणि ह्या फेस्टिवलचा आनंद घ्या. तर सगळ्यांना या फेस्टिवलसाठी येण्यासाठी मी आमंत्रित करते आणि हा व्हिडिओ इथंच थांबते. Thank you, bye.